आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
महाविकास आघाडीचे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी नगर शहरातील गांधी मैदानामध्ये जाहीर सभा आणि निलेश लंके यांच्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेची सांगता सभा आयोजित करण्यात आली होती. निलेश लंके यांनी 1 एप्रिलपासून सुरू केलेल्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा नगर शहरातील गांधी मैदानात समारोप झालाय. या समारोप सभेला शरद पवार, आदित्य ठाकरे, रोहित पवार यांच्यासह विविध राजकीय नेते उपस्थित होते. दरम्यान या सभेला संबोधित करताना बाळासाहेब थोरातांनी मंत्री राधाकृष्ण विखेंची यावेळी चांगलीच खिल्ली उडवली आहे. नेमकं बाळासाहेब थोरात काय म्हणालेत बघूयात.
पुरी महाविकास आघाडी भक्कमपणे पाठीशी आहे, तिच्या मित्र पक्षासह पाठीशी आहे, तुम्हाला या निमित्तानं सांगतो. मी आपल्याला सांगेल की अलीकडे जे काही भाषण मी वाचले, ऐकले, मी सुद्धा खरं सांगतो का, मी फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय, एका एका दिवसात दोन दोन तीन तीन जिल्हे करतोय, विदर्भातले जिल्हे आम्ही करतोय, इकडे करतोय, तिकडे करतोय, पण इथले पालकमंत्री जे स्वतःला अत्यंत ज्येष्ठ मंत्री समजतात त्यांची आम्ही गमतीनं त्यांना काय म्हणतो असं माहिती का? ते आमच्या भागातच तिकडे फिरतात. आम्ही म्हणत असतो कनोली मनोली कनकापूर, दाड चनेगाव हसनापूर, झाला दौरा त्यांचा. म्हणजे महाराष्ट्राचे मंत्री विरोधी पक्ष नेते होते तर एवढंच इथं फिरत होते, आता एवढंच इथं फिरतायत, पण आता तुम्ही फार पक्क गुंतून टाकलेलं मला दिसतंय. भाषण काय करताय ते? आदरणीय पवार साहेबांनी अद्यापही कधी अजून काही बोलले नव्हते, उतरले नव्हते इलेक्शनमध्ये, पण पवार साहेबांवर टीका करायला भाषण सुरुवात केली. मला कळेना हे काय कारण आहे? पवार साहेब बोलायचं काय कारण होतं? विषय कोणता होता? विषय होता लोकसभेचा, देशाच्या प्रश्नावर तरी बोललं पाहिजे, त्याचे उत्तर तरी दिले पाहिजे, नाही तर आपला उमेदवाराबद्दल कौतुक केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की आमच्या या कर्तृत्ववान दिवट्या सुपुत्रानं काय काय कर्तृत्व गाजवलं हे तरी सांगायला पाहिजे. पवार साहेबांना बोलायचं काय कारण होतं बरं? त्याचा विचार करीत असताना पुन्हा माझ्या लक्षात आलं की एक दिवस माझ्यावर आरोप सुरू झाले. अजून मी एकदाच फक्त बोललो होतो की ही श्रीमंतच्या विरुद्ध गरिबाची लढाई आहे एवढं.
DSNews24साठी अश्विनी पुरी, अहमदनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.